शेवगाव प्रभाग 3 मध्ये कामाचा बादशाह. अमजद भाईंच्या दमदार कामगिरीवर पठाण इमामबीची जोरदार उमेदवारी. स्वतःच्या पैशातून रस्ता सुधारला. अमजद भाईंचं काम पाहून प्रभाग 3 मध्ये उलथापालथ. लाईट, मुरूम, जनतेची कामे, पठाण इमामबीची उमेदवारी वाऱ्यासारखी जोरात. शेवगाव नगरपरिषद प्रभाग क्रमांक 3 मध्ये अपक्ष उमेदवार पठाण इमामबी इब्राहिम खान यांची उमेदवारी जोरदार चर्चेत आली आहे. कारण एकच, काम. गेल्या काही वर्षांपासून प्रभागातील नागरिकांनी रस्ते, लाईट तसेच छोट्या मोठ्या सुविधांसाठी पाठपुरावा केला, पण कुणीच ऐकून घेतलं नाही. मात्र अमजद भाई यांनी पुढाकार घेत म्हसोबा नगरच्या खड्डेमय रस्त्यावर स्वतःच्या खर्चाने मुरूम टाकून नागरिकांना दिलासा दिला. लाईटची समस्या असो, सामाजिक कार्यक्रम असोत किंवा गोरगरिबांसाठी मदत, अमजद भाई आणि पठाण इमामबी यांनी एकही काम नाकारले नाही. प्रभागातली जनता एकच म्हणते, काम केलं म्हणून उमेदवारी हक्काची आणि विश्वास मजबूत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 3 मध्ये वातावरण चांगलंच तापलं असून पठाण इमामबी इब्राहिम खान यांची उमेदवारी स्थानिक राजकारणात भूकंप घडवत आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.